माझा मराठा बांधवांनी जिवंतपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूजला. हा एस सी समाज, बौद्ध समाज काय पूजतो रे? नाही पूजत, नाही पूजू शकत. मेल्यावर पूजून राहिला. पण मराठा समाज हा जो असा व्यक्ती होता, जिवंतपणे कोल्हापुरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा बांधला आणि एका मराठा बांधवानं बांधला. मग विचार करा, मराठा बांधव किती दिलवान असल, दिमाग असन त्यांना, किती विचारशील असल, कायद्यानं चालतो मराठा मराठा बांधव हे मला माहीत आहे. पण काही नग असतोय जरांगे पाटलासारखे, का तो नासाडतो, जसं कांद्याचं कट्ट नासाडते, एक कांदाच पुरा हे नासळून टाकते, कांदा पुरा पुरा खराब करून टाकते, त्या टाईप एक जरांगे एक कांदा आहे मराठा बांधवात. कारण की मराठा बांधवांना विचार, विचारशील, प्रयत्नशील, कायद्याने चालतात ते, संविधानाचा कायदा त्याला माहीत आहे. पण ह्या जे जरांगे पाटलानं त्यांची दिशाभूल केली, त्या कारणामुळं सगळं झालं. नाही तर माझा मराठा बांधव असा नाही, कोणाच्या ताटातला खाणारा नाही, हे मला माहीत आहे. बरोबर नाही काय? कमेंट करून सांगा मी चुकीचं बोलत असेल तर. कारण माझा मराठा बांधव जिवंतपणे बाबासाहेबाला पूजलं, कोणीच पूजत नाही जिवंतपणे. अरे ह्या महाराष्ट्रामध्ये मरावं लागतं तेव्हा लोक पूजते, पण बाबासाहेब आंबेडकरला मरावाची गरज नाही पडली, जिवंतपणे त्या बाबासाहेबांना पूज पूजलं मराठा बांधवांनी. विचार करा तुम्ही, विचार करा, ती लाज वाटू द्या. आणि आपण म्हणतो मराठा समाज हा बाबासाहेबांच्या वैरी आहे, बाबासाहेबाला पूजत नाही. अरे विचार करायची गोष्ट आहे, विचार करायची गोष्ट, लाज वाटू द्या. आपण मराठा बांधव, ओबीसी बांधव, एससी बांधव आपण भांडतो एकमेकाशी, कायला गरज पडते रे? काही भांडू नका, एक एकजूट व्हा, एकमुठ व्हा आणि मराठा बांधवांना आपण आरक्षण द्यायचं आपल्याला. समजलं काय? आरक्षण द्यायचं आहे. जय शिवराय, जय भीमराय. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा भावाला. समजलं काय? पूर्ण व्हिडिओ बघा. जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ, जय माता अहिल्याबाई होळकर, जय भीम आणि जय ओबीसी, जय माझा मराठा बांधव. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा ह्या गरीब भावाला आणि गरीब शेतकऱ्याला. जय जवान, जय किसान. अगोदर मी भारतीय आहे, मग तुमच्या धर्माचा आहे. समजलं काय? मराठा समाजाला आरक्षण भेटलं ओबीसीतून, लोक म्हणतात, मी म्हणत नाही. मी म्हणतो आरक्षण भेटलंच नाही अजून, कारण त्याच्या दाखल्यावर अजून कु आणि कुणबी मराठाच लिहिलेला आहे. कुणबी हिंदू पाहिजे तेव्हा ते मागासवर्गीय होते. समजलं काय? जोपर्यंत चेंजेस होत नाही तोपर्यंत आरक्षण म्हणायचं नाही. माझा मराठा बांधव लक्षात ठेवा, कारण मराठा बांधव जागा हो, झोपू नकोस. जागा व्हायचं तुला कारण आहे, आधी संविधान वाच, कायद्याने चल, कारण तू झोपलेला आहेस, तुला जागा करण्याचं काम तुझा लहान भाऊ करत आहे. कारण पहिले हिंदू धर्मामध्ये आणि मुस्लिम धर्माचं भांडण लावण्याचं कार्यस्थान हे बीजेपीने केलं. हिंदू धर्माचं मुस्लिम धर्माचं भांडण लावून द्यायचे, धर्माधर्माबद्दल जातीवाद फैलवायचे. आता बीजेपी हे काम करत आहे का जातीत जातीत भांडण लावून राहिले. विचार करायची गोष्ट आहे दादा, विचार करायची गोष्ट आहे. विचार करा. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान पाहिजे, कायदा पाहिजे, तेव्हाच आपण काही ना काही लढू शकतो. कारण हा भारतात लोकशाही जिवंत अजूनही आहे. जोपर्यंत लोकशाही जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही आणि मी बोलू शकतो. ज्यावेळेस लोकशाही खतम राहिली त्यावेळेस हे हे लोक आपले जिभा कापतील, आपल्या जिभा, हे लक्षात ठेवा. मला म्हणतो म्हणून सपोर्ट करा मला, तुम्ही सपोर्ट करत नाही, जाती जातीत भांडता. अबे मला सपोर्ट करा, माझा आवाज आवाज सो लोकांपर्यंत पोहोचवा, मला प्रोडक्शन द्या, मी पा काय करतो ते. पण नाही, तुम्हाला असं वाटते हा जाती जातीत भांडणं लावते. अबे मी जाती जातीत भांडणं लावत नाही, मी तर जाती जातीत भांडणं मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे. पहिलं पहिले असं होतं हिंदू धर्माचं आणि मुस्लिम धर्माचं भांडणं लावून द्यायचे, झगडं करून द्यायचे. आता ते सोडलं, आता जाती जातीत भांडणं लावून देऊन राहिले. मग विचार करा तुम्ही. आणि तिसरं तमाशे लोक पाहून वाट हे पाहून राहिले, तमाशे पाहून राहिले. कायला लाग करावं लागते भांडणं, कायला काय करावं लागते? का स्वतंत्र भेटत नाही का मराठ्यांना आरक्षण? भेटते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं स्वप्न एकच होतं, भेटते. आणि तुम्हाला असं वाटते का मराठा समाज हा बाबासाहेबांना मानत नाही? अरे बिल बैल बुद्धी हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला जास्त करून तो मराठा समाज पूजतो, हे विचार करा. मराठा समाज विचारधारेनं चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानिकनं चालतो, कायद्यानं चालतो. समजलं काय? मग तुम्ही म्हणता ना कसा बोलून राहिला? अरे जिवंतपणे पुतळा बांधला होता कोण्या कोल्हापूरच्या एका मराठा बांधवानं, हे माहिती आहे का तुम्हाला? इतिहास वाचला काय? का बिनडोक्यासारखेच बोलून राहिले? समजलं काय? जिवंतपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बांधणारा एकच महामानव म्हणजे मराठा बांधव. मराठा बांधवाच्या शरीरात रक्तात रक्तात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं रक्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं रक- रक्त आहे. समजलं काय? आणि आपण उगाच बदनाम करतो का मराठा बांधव हा बाबासाहेबांना पूजत नाही. मराठा बांधव पूजतो हो, पण त्याच्यात एखादा नग असते जरांगे पाटलासारखा. कांदा पूर्ण सडला नसतो, कांद्याचं कट्ट पूर्ण सडलं नसते दादा. त्याच्यात एखादा सडला कांदा टाकला ना तर पुरा कांद्याला सळवते. आणि तो सडला कांदा म्हणजे जरांगे पाटील. कारण उपशेषात पाहिलं होतं तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शिव्या देऊन राहिला आणि मी शिव्या दिल्या ते चालल्या, त्यानं शिव्या दिलेल्या त्या चालल्या आणि मी शिव्या दिल्या त्या त्या खाली शिव्या देऊन आला जरांगे पाटीलले, कायले शिव्या देऊन आला जरांगे पाटीलले. अरे चांगला बोल नंग्या, चांगला बोल, मला कमेंट करून आली, चांगला बोल नंग्या, असा शिव्या देत असते का जरांगे पाटीलले? आई बहिणी नाही का तुला, असं नाही तसं नाही काय? आणि जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर चांगला शिव्या देऊन राहिला आई बहिणीला, म्हणजे जरांगे पाटील का फुलं पडून राहिले. आणि मी बोलतो ह्या शिव्या पडते, जरांगे पाटील शिव्या देते ते, ते फुलं पडते, असून राहिलं सण बाबा.
कारण जरांगे पाटीलला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर गणपती महाराजाचा पुतळा समोर चलते, पण छत्रपती श- राजर्षी शाहू महाराजाचा पुतळा नाही चालत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा नाही चालत आणि त्याचं नावाचा गर्जना नाही चालत. मग विचार करायची गोष्ट आहे, ह्या माणसाले जाती जातीत भांडण लावायचं आहे, जाती जातीत भांडण लावायचे. विचार करा मग तुम्ही. माझा मराठा बांधव हा बाबासाहेबांना एवढा मानतो, एवढा मानतो, एवढा मानतो, मी सांगू शकत नाही. अबे जो कोणी जिवंतपणे पुतळा बांधत असते काय? बांधत असते का पंधरा वीस फुटाचा कोल्हापुरात? माझा मराठा बांधवा एका धावून आला, बांधला पुतळा, जिवंतपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बांधला. हा राजर्षी शाहू महाराज एक पर मराठा होते, त्यांनी सपोर्ट केला बाबासाहेब आंबेडकरांना. हा कळलं का तुम्हाला ह्या गोष्टी? मी काय डायरेक्ट सांगून राहिलो का गेलो वाया? ओबीसी बांधव, मराठा बांधव भांडणा लावायचं कारस्थान चालू आहे. पहिले धर्मा धर्मात लावत होते, आता जाती जातीत लावत आहे. आपण सगळे भाऊ आहे, ओबीसी एस सी मराठा सगळे भाऊ भाऊ आहे आपण, मराठा भाऊ आहे, सगळे मोठे भाऊ आहे आपण. मराठा भाऊ मोठा आहे, त्याच्यापेक्षा आपण लहान आहे. समजलं काय? काय सांगता तुम्ही मला आणि म्हणता प्रश्न हा पडतो. मी मी जरांग्याबद्दल काही बोलत नाही, कोणाबद्दल काही बोलत नाही. प्रश्न हा पडतो का नासाळलेला कांदा हा फेकून टाका आणि चांगले पोते ठेवा, कारण ह्या नासाळला कांदा हा कधीही सळू शकतो, कधी सळू शकतो. आणि माझ्या मराठा बांधवाला असं वाटतंय की आरक्षण भेटलं. दादा माझ्या मावल्या, आरक्षण भेटलं नाही मा, आरक्षण भेटलं नाही. जोपर्यंत त्या तिशीवर कुणबी हिंदू येईल तेव्हा तू झाला मागासवर्गीय खरा. समजलं काय? अजूनही त्या कागदावर कुणबी मराठा असन, कुणबी कू करू मराठा असन, तू झाला नाही बेटा. तुला खोटं आश्वासन दिलं, कारण की हा देवेंद्र फडणवीस एवढा बच्चल माणूस आहे, जुमलेबाज आहे, काय सांगू तुले. तो त्याचं त्याचं तो सरकार टिकवण्यासाठी हा कोण्या विचार बोलन काही सांगता येत नाही. हा माणूस गिरगिटवान रंग बदलवतो, गिरगिट तरी कमी रंग बदलवते, हा माणूस गिरगिट सारखा रंग बदलवतो. तू विचार कर, विचार कर. म्हणून म्हणतो मला सपोर्ट करा आणि मला प्रोटेक्शन द्या. तुम्ही प्रोटेक्शन तर द्यायचं कामच नाही, पण उलट्या मला शिव्या देता राजे हो, हे करता ते करता. अबे शिव्या देऊन काय करणार मी? मला मारायला लोक येईन. मी काहून खरं बोलून राहिलो? कारण मला माहीत आहे खरं बोललं तर जीभ कापते, पण जीभ कापणार आहे हे <clears throat> Bharat राहिला नाही आता. कारण संविधान आलं, माझ्या बापाने लिहिलेलं संविधान आलं, त्या संविधानाच्या भरोशावर मी उडून राहिलो आणि सांगून राहिलो. मला माझा मराठा झोप मराठा समाज झोपलेला जागा करायचा आहे, मला ओबीसी समाज झोपलेला जागा करायचा आहे, माझा एस सी समाज झोपलेला जागा करायचा आहे. कारण एकच आहे, सगळे समाज जे आहे ना आदिवासी बांधव सगळ्यांना एकत्र करून मला मराठा समाज आरक्षण द्यायचं आहे. कारण त्याच्यासाठी मी लढा लढून राहिलो. उपोषण केला ना काही भेटत नसते, उपोषण करणारा मरतच नसते तर काय आरक्षण भेटणार?
आ खरं बोलून राहिलो दादा. प्रश्न हा आहे की जरांगे पाटील तुम्ही उपोषण करता, करा, दुनिया करा, प्रश्न आहे का आरक्षण त्यांना भेटत नसते. आ फक्त हा एक तमाशा आहे आरक्षणचा तमाशा, देवेंद्र फडणवीसच्या गालपटा तमाशा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असले असते ना तर माझ्या मराठा बांधवांना उपोषण करण्याची जरूरत नसती पडली, एवढं भटक्याची गरज नसती पडली. मला माहीत आहे माझा मराठा समाज कसा लढून राहिला, कसा करून राहिला हे मला माहीत आहे. माझा मराठा समाज आझाद मैदानावर आला, कसा आला हे मला माहीत आहे. त्याने एखाद्याची बायकोची पोत गहाण ठेवली असन किंवा मग ते एखाद्या जवळून कर्जाने पैसे आणले असन तेव्हा तो आझाद मैदानात आला. बिचारे सगळे शेतकरी असते, शेतकरी वर्ग असते, सत्तर पर्सेंट शेतकरी असतात, शेतीत सोडून ते आझाद मैदानावर येतात. विचार करा तुम्ही कसा या कसा आला असन तो, आ कसा आला असन ते विचार करा. प्रश्न हा पडतो का जरांगे पाटील तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेल पाहिजे झोपाले, फोर फोर व्हीलर गाडी पाहिजे चालवाले, आ आणि माझा मराठा समाज हा फुटपाथवर झोपला असतो, प्लॅटफॉर्मवर झोपला असतो. म्हणजे माहिती आहे का, उपोषण करणारा कधीच मरत नाही दादा, पण ज्याच्या पाठीशी असते उपोषण कर कार्यकर्ते असते, ते जे समाज असतो तो मूळ तुडवल्या जातो, तो मरतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं कधी उपोषण केलं नाही, उपोषण करायला शिकवलं गांधीजीले, कारण मजबूर केलं उपोषण करायले. म्हणून म्हणतो आपल्याला कायद्याचा वापर करायचा आहे. ओबीसीच्या ताटातलं उष्ट खाऊ नका तुम्ही, गळ्यातलं आहे ते काही खाऊ नका, कामाचं नाही. मग तुम्ही म्हणा ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तर ओबीसीच्या ताटातलं उष्ट का खाता तुम्ही? माझं म्हणणं आहे. काही चुकीचं बोलत असाल तर मला कमेंट करून सांगा तू चुकीचं बोलत आहे. आणि सपोर्ट करा, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मला सपोर्ट करा असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी मी लढणार, फक्त मला सपोर्ट करा आणि मला प्रोटेक्शन द्या मित्रांनो, दुसरं काहीच नाही पाहिजे मला. कमेंट करून काही चालत नाही, प्रोटेक्शन या. प्रोटेक्शन प्रोटेक्शन असलं तर मी तुमचा आवाज उठू शकतो. मी कोण्या सरकारला गलत बोलत नाही, मी कोणाच्या कायद्याला गलत बोलत नाही. कायदा बाबासाहेबांचा कायदा गलत कसाला असेल, माणसाला गलत बोलतो, कारण ते माणसं कशी असतात, समाजाला भ्रमित करण्याचं काम माणसं करत असतात आणि सरकार त्याचा फायदा उचलतो. हे कष्ट कळलं का तुम्हाला? नाही कळलं. आता मला सांगा, मराठा समाज म्हणतो आरक्षण भेटलं ओबीसीतून, कसं भेटलं, काय भेटलं? याचा व्हिडिओ मी तुम्हाला एक पाठवला. एक जण एक मराठा समाजाचा व्यक्ती माझ्या बोलला, तर तो म्हणे तुम्ही जरांगे पाटलाला शिव्या का दिला, असं काय दिलं, मी तसं काय दिलं. मी म्हटलं भाऊ, जरांग्याचे समर्थ बाबासाहेबाची उपमा देत होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची उपमा देत होते जरांग्याले. तर विचार करा, मी सा मी जागा राहीन काय, मी चुप राहीन काय? नाही राहू शकत ना. त्या कारणामुळे व्हिडिओ मला करावा लागला. मी स्टार्टिंगला व्हिडिओ मजाक मजाकमध्ये टाकला तर लोक बाबासाहेबाचा उपमा त्याला द्यायला लागले. तर मग मी काय माई काय चुप बसन काय? नाही चुप बसत ना. मलाही माहीत होतं जे कमेंट करणारे आर एस एसचे लोक आहे म्हणून, बी जे पीचे लोक आहे हे मला माहीत होतं. जरांग्या पाटलाचे लोक नाही आर एस एसचे, हे मला माहीत आहे. कमेंट करणारे जे होते ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपमा देत होते ना, जरांग्यानं म्हटलं नाही की मी बाबासाहेब आंबेडकर आहे म्हणून, नाही यानं म्हटलं नाही.
पण ज्याच्या जे जे कार्यकर्ते होय का नाही होय मला काही ठाऊक नाही. प्रश्न हा पडतो, कायले द्या बाबासाहेबाची उपमा कोणाले आणि भांडणं लावण्याचं काम करत आहे, भांडणं लावण्याचं पेटवण्याचं काम करत आहे हे लोक. त्याच्यानं आपण समाजानं कधी पेटवू नये, जागरूक राहावं. मी पण पेटलो होतो, त्याच्यानं मी क्षमा मागतो माझ्या मराठा बांधवांना. हात जोडून विनंती करतो, हो चुकलो मी, मला माफ कर. पण एक लक्षात ठेव, तुम्हाला आ मराठा बांधवांना मी काहीच म्हणत नाही, कारण मराठा बांधव हे बाबासाहेबांना एवढे पूजतात मी सांगू शकत नाही. माझा एससी समाज एवढा पूजत नाही एवढा मराठा बांधव पूजतो. कारण अबे जिवंतपणी कोण पुतळा बांधतो कोणाचा, कोण बांधतो? कारण ह्या भारतात हा महाराष्ट्रात मरावं लागतं दादा, तेव्हा लोक पूजते. पण माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंतपणी पूजला मराठा बांधवांनी. याचा विचार करा तुम्ही, विचार करायचा, लाज वाटायला पाहिजे.